सांग तुका, इष्णू सांगतोय ते खरं आहे? तू पांडुरंगाला मिठी मारली? काय विचारते मी? हा,
मी नाही, इटोबानच मला मिठी मारली.
खोटं बोलतोस? चटका देऊ? हा,
आम्ही शिवाशिवी खेळत होतो ना.
शिवाशिवी कोणा संग खेळत होतास? पोरा संग का देवा संग? कार्ट्या तू, कार्ट्या. अरे कोप होईल ना, कोप होईल ना. बाप तिकडे पुण्य कमवण्यासाठी वारीला गेला, तू इकडं पाप करतोय. हा,
ऐका ग सुनबाई, अगं पोराला मारू नये, विठ्ठलाकडं अपप्रभाव नसतो बाई.
तुम्ही ना ग पाठीशी घालू त्याला. तिकडे वारीला जाताना वाटमारी एकटे दुकट्याला गाठून लुटतेत, कधी लांडगेच वाटेत घास घेतेत. हातून काहीतरी पापा घडल्याशिवाय घडतात का या गोष्टी? पांडुरंगा,
आई, आई,
इठ्ठला माफ कर रे बाबा. पोराची चूक पदरात घे, चूक पदरात घे. याच्या बापाला सुखरूप परत येऊ दे.
आई, मी खरं सांगतो, इटोबा मला काहीच राग भरला नाही, शपथ.
तू रो मरमेल्या.
चंद्री काय म्हणून आंबरू लागली
अहो ती वासराला शोधतीया.
असं?
सावजी, वासरू कुठे गेलं?
तू काय होता त्याच्या संग? वासरू त्याला सोडत नाही, ठाव नाही का?
आता दिवे लागण्याला कुठं कडमडले दोघं? लक्ष कुठे असतं रे कार्ट्या तुझं? कुठे आहे वासरू आणि कुठे तुका कुठे आहे? काका चला बरं, काका चला चला बघू आपण, चला.
अरे तू पण जा की.
हं. आहे ते बघ आपलं वासरू.
हा वैर आपलंच वासरू आहे. बघ रं कसं कावरं बावरं झालंय. काका बघा जरा, चल.
ए यो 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 यो.
अरे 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 भय ग माझं लेकरू ते. तुझं तुका टाकून गेलं ना तुला? हं, भेटू दे त्याला, भेटू दे त्याला, चांगल्या काठीनं बडीवते. वय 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 वय. अरे
अरे अरे थांब थांब, अरे अरे थांब, अरे यो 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 यो.
अरे अरे कुठे चाललास? थांब थांब.
अरे
अरे का पळालास? हा तुका, हा हा तुका, अरे काय रे, काय झालं बाबा?
तुका
अरे लेकरा काय केलंस रे?
तुका घाबरू नको, आम्ही आहोत.
हा कोणी केलं, कोणी केलं? हा
तुक्या
तुका, अरे का केलं बाबा असं? हा
तूच म्हणली होतीस ना मर मेल्या म्हणून.
अरे पण म्हणून असं का, असं पुरून घ्यायचं?
त्या संत त्याला चाजाला पण मेल्यावर असंच पुरलं होतं. होय ना रे सावजी दादा?
कुठून मला अवदसा सुचली, पोटच्या पोराला मरमेल्या म्हणले मी.
परत कधी नाही म्हणायची मी, कधी नाही म्हणायची. माझं वासरू ते.
इतकी माणसं आली तू बाहेर.
तर सुरू झाली यांची कर्ज कदब्याची कामं. म्हणलं जरा एक दिवस आराम करा, पण माझं ऐकते कोण? जा.
दमान ग.
हा.
पे.
श्रीमान बोल्लोबा आंबिले, परगणे पुणे, मौजे देहू यांचकडून घोरपडे भिकाजी याने एक बैल जोडी आणि शेतीची अवजारे खरेदण्यासाठी 25 होनाचे कर्ज 6 महिन्याच्या मुदतीसाठी घेतले असून मुदतीत कर्ज न फेडल्यास दर महिन्यास दर होनास 24 रुपये व्याज दराने कर्जफेड करावी लागेल.
असं करू नका मालक, तो लक्ष्मीदास सावकार 20 रुपयानं व्याज लावतो.
अरे हो, पण मुदत किती देतो? <laughs> या भिकाजीचं हे नेहमीच आहे. <laughs> जर बोरू झटकायला थांबलं की ह्याचं आपलं सुरू. मुदत वाढवून द्या ना, हा? व्याज कमी करा ना. <laughs>
भिकाजी, हा झाला तयार कर्ज रोखा. गवाहीदारांनो, इथे अंगठा लावा.
मालक, छोटे सावकार तयार होत आहेत.
मारुतराव, तुमचं काय?
नाही, घाण ठेवायला 2 दागिना आणलं होतं मालक. महिन्याभरासाठी 10 होन पाहिजे होतं आणि आजच द्या.
मारुतराव, सराफाकडून पारखून घेतल्याशिवाय जोखमीच्या वस्तू घेत नाही मी. सोमवारी पेठेमध्ये या, पारखून घेऊ.
पण मालक लई नड आहे मालक.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. देवांजी एक कच्चं गहाणखत तयार करा आणि यांना रक्कम द्या.
जी, जी
मालक, मालक लई उपकार होतील मालक.
वारीचा प्रसाद.
इकडं सावकारी तिकडं वारी, कसं जमवता मालक?
अरे भिका, काय विकायचं आणि काय विकायचं नाही हे ठाऊक असायला पाहिजे. आता उद्या कोणी थैलीभर मोहरा दिल्या म्हणून देवाचा प्रसाद विकू का आपण? नाही नाही. बरं आहे मंडळी, बऱ्याच गाठी भेटी उरकायच्या आहेत.
राम
राम राम राम राम.
जी आलो.
एक होन दोन प्रताप, एक प्रताप दोन धरण, एक धरण दोन चवल, एक चवल दोन दुवल. आबा, किती असेल हो?
4 पाहिली.
किती किती?
4 पाहिल्या.
थांब थांब आबा, आता
सारखे प्रश्न विचारू नकोस रे, हिशोब करतोय मी.
पण आबा, तुम्ही कसं काय ओळखता?
<laughs> अरे वजन आणि मापाशी खेळतच मोठा झालोय मी. तराजू तर दुसरं दैवत आहे आपलं. लक्षात ठेव, आपण माप मारलं तर तो कधीही माफ करणार नाही. तराजू धरणारे आपण असलो तरी तोलणारा तो आहे.
हा
<laughs>
आबा, तुमच्यासारखा माझा अंदाज कधी बरोबर येणार?
तू म्हातारा झाल्यावर,
मी म्हातारा कधी होणार?
तुझा बा स्वर्गवासी झाल्यावर.
हा,
आता बा स्वर्गवासी कधी होईल विचारू नकोस.
अव, ही कोणती भाषा म्हणायची सकाळी सकाळी? जा रे तुका, न्याहारी करून घ्या तुम्ही, जा.
चल चल चल.
या पोराचे प्रश्नच थांबत नाहीत. सावजी, नाणी मोजून नाणी मोजायला सांगितली तर विठ्ठल मांडून बसलाय. अरे पोरा, कामाच्या वेळी काम आणि पूजेच्या वेळी भक्ती. कसं व्हावं या पोराचं?
एकदा मंजुळेला घरी येऊ द्या, मग बघा माझा सावजी कसा सुतासारखा सरळ होईल.
कधी येणार आहे ती?
येत्या पुनवला सांगावा आलाय, वटी भरायची आहे ना. शानी झाली मंजुळा.
पांडुरंग पांडुरंग.